मित्रांनो राम राम. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज पहिलं शाही स्नान कुंभमेळ्याला आणि प्रचंड मोठी गर्दी झालेली आपण बघित असेल, बातम्या बघितल्या असेल. जवळजवळ पहिल्याच दिवशी <clears throat> 1 कोटी लोकांनी स्नानाचा आनंद घेतला आपला प्रयागराजला आणि मोठं आनंदाचं वातावरण पूर्ण भारतभर म्हणू आपण. प्रयागराजला तर आहे, तर सगळे जे सनातन धर्मावर प्रेम करतात त्यांना हे दिवस सगळे आनंदाचे असतात कुंभमेळ्याचे. तर असं मित्रांनो, आपण आपल्या विषयाकडे येऊ. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब जे काही भाजपाच्या नेत्यांचे गुणगान गायला लागलेले आहे, शरद पवार साहेब RSSचे गुणगान गायला लागले आहे आणि उद्धव ठाकरे साहेब आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करायला लागले आहे, गुणगान गायला आहे, चांगलं काम करता म्हणून शाबासकी द्यायला लागले आहे, त्यांना पुष्पगुच्छ घेऊन भेटायला जात आहे. आदित्य ठाकरे त्यांचं वेळोवेळी अभिनंदन करत आहात. आणि ह्या सगळ्यामुळं सगळ्यात जास्त भीतीचा गोळा कोणाच्या पोटात आला असेल, कोणाच्या आला असेल मित्रांनो, आपण अंदाज करू शकता की जे <clears throat> 5 वर्षापासून सातत्याने उद्धव ठाकरे साहेब ब्रह्मांडामधील एक नंबर मुख्यमंत्री आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांनी कशा प्रकारे चांगलं काम केलेलं आहे आणि ते हिंदुत्वाला सोडून पुरोगामी झालेले आहे. त्यामुळं हे जे सगळे पुरोगामी मंडळी, विचारवंत, पत्रकार जे जे सातत्याने त्यांच्या उदो उदो करत होते त्यांची मोठी गोची झालेली आपण बघत असाल मित्रांनो. मराठी माध्यम म्हणा, मराठी वृत्तपत्र संपादक म्हणा किंवा अनेक विश्लेषक म्हणा, राजकीय विश्लेषक जे उद्धव ठाकरेच्या प्रेमात पडलेले होते त्यांनी हिंदुत्व सोडून ह्या विचारसरणीकडे ते झुकलेले होते आणि आमचं हिंदुत्व घंटा बडावणारं नाही, आमचं हिंदुत्व गाईचं नाही तर ताईचं आहे असं वेळोवेळी सांगणारे उद्धव ठाकरे साहेब किंवा त्यांचे नेते यांच्यावर प्रचंड प्रेम, प्रचंड आसक्त हे लोक झालेले होते आणि कुठं कुठं त्यांचे गुणगान करू नये, काय काय करू नये असं त्यांच्या लेखणीतून म्हणा, बोलण्यातून म्हणून आपल्याला जाणवत आहे. आणि अचानक ह्या विधानसभेनंतर सगळ्यांचं पानिपत झालं महाविकास आघाडीचं आणि यांचे वासे फिरल्यासारखं झालं मित्रांनो. आता असे अनेक प्रसार माध्यमामध्ये येतात की उद्धव ठाकरे साहेब परत हिंदुत्वाकडे झुकू लागलेले आहे आणि जे काय पुरोगामी विचारवंतांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे. आता उद्धव ठाकरे साहेबांचं राजकारण कसं आहे, आता त्यांनी एकला चलोरेचा घोष केलेला आहे आणि काँग्रेस धार्जिणी पत्रकार म्हणा किंवा पुरोगामी मंडळी म्हणा किंवा विचारवंत म्हणा, काय करणार आहे? आता इतके दिवस 5 वर्ष त्यांच्या उदो उदो केला, त्यांचे गुणगान गायले, आता त्यांना टीका करणं थोडं जड जाईल ना त्यांच्यावर, बरोबर आहे का नाही? म्हणजे 5 वर्ष सगळ्या गोष्टी त्यांनी कशा चांगल्या चांगल्या आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला, प्रसारमाध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या लेखातून म्हणा, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलमधून म्हणा. या सगळ्यामुळं त्यांना आता काय करणार ते? ते जर ही विचारसरणी सोडून जर गेले परत हिंदुत्वाकडं त्यांचं वाटचाल सुरू राहिली आणि शरद पवार साहेबांनी तर डायरेक्ट RSS संघटनेचं अभिनंदन केलेलं आहे. त्यांच्या अभिनंदन म्हणजे त्यांनी गुणगान गायलेलं होतं. त्यांची जी काय निवडणूक रणनीती होती ती कसं यशस्वी झालं, त्यांची प्रचार यंत्रणा कशा प्रकारे त्यांनी राबवली आणि त्यात यश मिळवलं, प्रत्येक मतदारापर्यंत कशा प्रकारे ते गेलं, त्याचं रसभरीत वर्णन त्यांनी केलेलं आपण ऐकलं असेल, प्रसारमाध्यमांनी पण ते दाखवलं. पण असं नाही का ते लगेच RSSच्या प्रेमात पडले. RSSचे कट्टर विरोधक म्हणून शरद पवार ओळखतात. आता आपल्याला माहीत असेल <clears throat> अर्ध्या चड्डीच्या हातात तुम्ही राज्यकारभार देणार का, किंवा पेशव्यांकडून छत्रपती आता झिरो टप घालणार का, असं जे काही मध्ये मध्ये वक्तव्य आपण ऐकलं असेल पवार साहेबांचं. आता ह्या वक्तव्याचं समर्थन करताना जे जे काही विचारवंत होते ते मोठं रसभरीत वर्णन पुरोगामी शाहू आंबेडकर महाराज आंबेडकर यांच्या विचारसरणीचे हे लोक आहेत, त्यांनी कसं महाराष्ट्र पुरोगामी ठेवलेलं आहे आणि कशा प्रकारे ह्या सगळ्या सामाजिक वातावरण शांततेने ठेवलेल्याचं गुणगान गात होते. आणि आता हे लोक जर हिंदुत्ववादी कडवे विचाराचे लोक RSS म्हणा किंवा भाजप म्हणा, प्रखर हिंदुत्ववादी लोकांचं जर गुणगान गायला लागत असेल तर यांची मोठी गोची होणारच ना. त्याला ते कसं हे करणार आहे, कसं त्याचं समर्थन करणार हे लोक? तर उद्धव ठाकरे साहेब म्हटले म्हणून इकडे जाणार नाही, पण त्यांचे ते काय संजय राऊत साहेबांनी सांगितलं की आता आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. प्रत्येक ह्या काय येणाऱ्या निवडणुका आहे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, यामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढवणार नाही, तर प्रत्येक निवडणूक म्हणजे मुंबई ते नागपूरपर्यंत जेवढ्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे ती शिवसेना स्वबळावर लढन, असं उद्धव ठाकरे साहेबांनी संजय राऊत साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्फत म्हणजे त्यांचं म्हणणं मांडलं की त्यांनी आम्हाला तसं सांगितलेलं आहे, त्यांचा विचार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही कार्य करणार आहे. त्याला सगळ्यांनी समर्थन केलं, म्हणजे सुप्रिया सुळेंनी सुद्धा त्याला त्या यांना समर्थन केलं की त्यांनी सांगितलं की आता कार्यकर्ते कवर सतरंजा उचलणार आहे, त्यांना पण निवडणूक लढवण्याची आशा आहे, ते त्या त्याच दृष्टीनं काम करतात. मग हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना एक संधी मिळेल आणि प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला ते योग्य आहे. ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. म्हणजे प्रत्येक जर पक्ष स्वतंत्र लढला तर त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळेल. कोण किती पाण्यात आहे, कोण काय आहे, कोणाची किती शक्ती आहे, हे या निवडणुकीमधून, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमधून आपल्याला लक्षात येईल. त्यामुळं ते म्हणणं बरोबर आहे. पण हे आत्ता जे काय उद्धव ठाकरे साहेब हिंदुत्वाकडे झुकलेले आपल्याला दिसतात प्रसारमाध्यमातून तरी, म्हणजे त्यांची प्रत्यक्ष भूमिका काय आहे अजून तरी गुलदस्त्यात आहे. पण फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांचे गुणगान गाऊन ते काही इकडे झुकतील असं वाटत नाही. परंतु प्रसारमाध्यमांनी तशा बातम्या दिलेल्या आहेत आणि त्या प्रसारमाध्यमांचं समर्थन हे लोक कशा प्रकारे करतात माहीत नाही मित्रांनो. त्याचं एक सगळ्यात उदाहरण आपल्याला माहीत असेल, हे लोकांची गोची कशी झालेली आहे. आत्तापर्यंत हे डाव्या विचारसरणीचे किंवा ह्या लोकांचे मोठमोठे मुलाखती घेऊन, यूट्यूबवरच्या मुलाखती घेऊन हिंदुत्व भाजपचं सरकार कशा प्रकारे समाजात दुही माजवतं हे सांगतात आणि भाजपचे लोक कशा प्रकारे खोटं हिंदुत्व घेऊन लढतात याचा मोठा उदो केला जात होता. असंच एक <laughs> TV चॅनलने भाऊंची मुलाखत घेतली, आपण बघितलं असेल सगळ्यांनी, मोठी व्हायरल झालेली आहे. अशा लोकांना आता भाऊंकडे सुद्धा यावं लागलं. भाऊंनी तर प्रखरतेने मांडलेलं आहे का मी मोदींचा भक्त आहे, भाजपाच्या विचारसरणीवर माझं प्रेम आहे, शरद पवार साहेबांचा कडवा विरोधक आहे, उद्धव ठाकरे साहेबांचा कडवा विरोधक आहे, म्हणजे हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं त्याच्यातून. अशा लोकांना सुद्धा ह्या चॅनलवाल्यांना बोलून त्यांच्या मुलाखती घ्याव्या लागतात. याच्यातच सर्व आलं मित्रांनो. म्हणून आत्ताचा जो आहे याच्यामध्ये काळ, आता ह्या लोकांची गोची झालेली, काय करायचं नेमकं. आणि आता आपले जे काही स्ट्रॅटेजिक गणित आहे ते त्यांनी सुरळीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे भाजपच्या विचारसरणीच्या लोकांना सुद्धा ते महत्त्व द्यायला लागलेले आहे असं वाटतं त्या भाऊंच्या मुलाखतीमधून. तर या सगळ्या गोष्टीमुळं एक जाणवतं मित्रांनो की सगळ्यात मोठी जी काही हालचाल झालेली आहे, हवालदिल झालेली आहे, हे लोक झालेले आहे, विचारवंत, पत्रकार, राजकीय पक्ष तर काय नाही, ते आपल्या भूमिका सातत्याने बदलत असतात, त्यांना निवडून यायचं असतं. त्यामुळं ज्या ठिकाणून आपण निवडून येऊन जिकडून आपल्याला मतं मिळतील त्या बाजून ते झुकणार आहे. कधी हिंदुत्वाची विचारसरणी असो किंवा पुरोगामी विचारसरणी असो किंवा काय सर्वधर्म समभाव म्हणून जे काय गुणगान गातात त्याचं सुद्धा तिकडून झुकतात. म्हणजे ज्या बाजूने त्यांना सगळं सामाजिक वातावरण दिसेल तिकडून राजकीय पक्ष झुकत असतात, त्यांचं एक हे आहे. परंतु जे विचारवंत असतात ते एका विचाराने झुकलेले असतात आणि आपण ज्या आत्तापर्यंत ज्या पक्षाला समर्थन केलं, ज्या पक्षाची तळी उचलली, तेच पक्ष जर आपल्या विरुद्ध विचारसरणीकडे झुकले तर करायचं काय? त्यामुळे त्यांची मोठी गोची होती. त्यामुळे सध्या सगळ्यात मोठी गोची ह्या विचारवंतांची झालेली आहे, बुद्धिवाद्यांची झालेली आहे की उद्धव ठाकरे साहेबांचं समर्थन कसं करायचं. ज्या पवार साहेबांनी आत्तापर्यंत राजकारण RSSच्या विरुद्ध किंवा भाजपाच्या विरुद्ध केलेलं आहे, तेच जर ह्या लोकांचं गुणगान गात असेल, समर्थन करत असेल, त्यांची वाहवा करत असेल तर आपण करायचं काय? ही मोठी गोष्ट झालेली आहे मित्रांनो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे आपण आणि काय होतंय याकडं लक्ष द्यायला पाहिजे. हे विचारवंत कशा प्रकारे आपली बुद्धीचं परिवर्तन करतात का कशी कोलांटी उडी मारतात हे पाहणं मोठं मनोरंजक असणार आहे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.